हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला लोणी काढून दाखवणार आहे. उन्हाळ्यामध्ये लोणी कसं काढायचं बघा, कसं घट्ट आणि छान असं लोणी निघते आणि कोणताच वास नाही आणि कशा प्रकारे धुवायचं याचं संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तूपसुद्धा रवेदार कसं होते आणि कशामुळे होते, चला पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू. मी दुधावरची साय जमा केली आणि ते मी ब्लेंडरनीच करणार आहे. जर तुमच्याकडे ब्लेंडर नसेल तर तुम्ही रईनीसुद्धा करू शकता, पण ब्लेंडरनी कसं अतिशय लवकर होते, दोन मिनिटामध्ये हे होऊन जाते आणि आपलं लोणीसुद्धा निघते. आणि कुठपर्यंत करायचं का, जोपर्यंत त्याच्यातलं दूध निघत नाही अलग तोपर्यंत आपल्याला ब्लेंडर फिरवायचं आहे. बघा असं हे दूध निघते आणि ह्या दुधाचा कसा कधी कधी वास येतो म्हणून. आणि नंतर काय करायचं, आपल्याला थंड पाणी टाकायचं. उन्हाळा असल्यामुळे तुम्ही थंड पाणी टाका. थंड पाण्याने काय करायचं, स्वच्छ असं धुवून घ्यायचं लोण्याला. लोण्याला जितकं चांगले तुम्ही धुवाल ना तितका त्याचा उग्रवास येत नाही, नाहीतर कसा उग्रवास येतो आणि ते आपल्याला खायलासुद्धा चांगलं लागत नाही. म्हणून मी हा चांगलं स्वच्छ पाण्याने असं धुवून घेतलेलं आहे आणि ते जे पाणी निघालेलं आहे त्याचं घाण ते मी परत काढून टाकणार आहे. त्याचा मी सहसा उपयोग करत नाही, मी त्याचा उपयोग झाडांना वगैरे टाकते. जसं गोडलिंबाचं झाड असतं त्या झाडांना मी टाकते. आणि परत आपल्याला दुसऱ्या पाण्याने सुद्धा धुवायचं आहे, परंतु फ्रीजचं थंड पाणीच घ्यायचं आणि त्यानेच आपल्याला धुवायचं आहे. दोन पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्या आणि नंतर काय करायचं, ते पाणीसुद्धा आपल्याला फेकून द्यायचं आहे. बघा किती चांगला गोळा निघाला आहे, असा लोण्याचा गोळा अतिशय मोकळा असा गोळा निघालेला आहे, कोणताच त्याला उग्र वाससुद्धा नाही आहे. आता काय करायचं, कढईमध्ये आपल्याला गरम करायचं आहे. कढईमध्ये समजा तुम्ही तूप जर गरम कराल तर ते तूप कसं लवकर होते आणि सर्व बाजूनी कसं गॅसची आचसुद्धा लागते, म्हणून कढईमध्ये शक्यतोवरच करा. असं एकदम असं छान घट्टसर आणि असं प्लेन असं झालेलं आहे. आता जसा जसा गॅस तुमचा भांडं पातेलं ते गरम होईल तसं तसं ते विरघळायला लागेल आणि पूर्ण तूप आपल्याला कसं विरघळायचं आहे. आणि दुसरी गोष्ट काय आहे, कंटिन्यू हलवायचं आहे आपल्याला, नाहीतर काय होईल खालूनसुद्धा लागून जाईल किंवा उतू येईल कढई असल्यामुळे. आणि कंटिन्यू तुम्ही चमचा त्याच्यामध्ये ढवळायचा आपल्याला. अशा पद्धतीने मी तूप करत असते. तुपाला कसं एका जागी शक्यतोवर उभे राहा आणि हे तूप करायला काही जास्त वेळ लागत नाही, अतिशय पंधरा मिनिटामध्येच हे तूप होते, कारण आपण लोण्याचा गोळासुद्धा खूप छान निघालेला आहे. आणि रवाळ होण्यासाठी काय करायचं, त्याच्यासाठी एक टिप्स आहे, मी त्याच्यामध्ये फक्त पाणी टाकते. पाणी टाकल्याने कडकड होते आणि नंतर कसं आपलं तूप असं झालेलं आहे.
कोणी विलायचीसुद्धा टाकतात किंवा पानसुद्धा टाकतात, पण मी काही नाही, फक्त पाण्याचे थेंब टाकत असते दोन तीन. आणि थंड झाल्यावर हे तूप तुम्ही एका डब्यामध्ये भरू शकता किंवा काचेच्या बॉटलमध्ये सुद्धा भरू शकता. पण माझ्याकडे एवढं तूप निघालेलं आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला? नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.